नमस्कार जी.
नमस्कार.
अ, आपला गाव कोणचं आहे?
माझं गाव सावंगी पेरका, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
या, ठीक आहे. तुमचं नाव?
माझं नाव सूर्यकांत वसंतराव लडी.
ओके. तर अ, आठ दिवस अगोदर आम्ही तुमच्याकडे आलो होतो.
हा.
ठीक आहे. त्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम काय होता?
प्रॉब्लेम म्हणजे मला खूप वाताचा त्रास आणि घुटण्यात आणि व घुटना, पाय हे सगळे सुजून आणि दुखणं खूप होतं याच्यामध्ये.
हां. हं. आणि तुम्ही सांगत होते का मी एक महिन्यापासून बेडवर होतो.
हे बेडवर होतो, एक महिन्यापासून बेडवर होतोच मी.
हां.
ॲलोपॅथिक घेतलं, ॲलोपॅथिकमुळं काही गुण आला नव्हता.
हं.
पुन्हा तब्येत जशी होती त्याच कंडिशनमध्ये झाली होती.
हां. हां, मग तुम्हाला चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं, बाजूनं संडासला बसा लागे, जागेवर लघवी करा लागे, एवढा मोठा प्रॉब्लेम होता.
हां. ओके. हां. तर मग अ, तुम्हाला आम्ही आठ दिवस अगोदर आलो होतो आणि आपल्या औषधीबद्दल सांगितलं होतं. आपली कंपनी आहे Riyansh मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड आणि त्या आपल्या कंपनीचं अमृत ज्यूस हे आपण औषध दिलं होतं.
हा हा. हा.
ते कुठं आहे औषध तुमचं? घ्या बरं.
औषध दे बाई.
ठीक आहे. तर अ, अमृत ज्यूस दिलं होतं आपण आणि ते अमृत ज्यूस तुम्ही किती दिवस वापरले?
हा. अमृत ज्यूस मी जवळपास चार ते पाच दिवसामध्ये ते वापरलेलं आहे आणि ते पाच दिवसामध्येच त्याचा मला रिझल्ट आला आहे.
हं. हां. ओके.
मी बे बेडवर उठून बाहेर बसस्टँडवरती, मोटरसायकलनं, बाईकवरती मी रा राळेगावला जातो.
हां. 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 म्हणजे.